केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर, lalbagcha raja चं दर्शन घेणार. विधानसभेआधी भाजपाच्या केंद्रीय नेत्यांकडून दौऱ्यांचा सपाटा. अमित शहांनी महाराष्ट्र कमजोर करून उद्योग गुजरातला पळवले, उद्या लालबागचा राजाही गुजरातला नेतील, संजय राऊत यांची अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यावरून टीका. आगमनाच्या दुसऱ्याच दिवशी लालबागच्या राजाची दानपेटी उघडली. राजाच्या चरणी भरभरून दान, पैसे, सोने चांदीचे दागिने, परकीय चलनाचाही दानामध्ये समावेश. राज्यभरात गणेशोत्सवाची धूम. आज 1.5 दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार. मुख्यमंत्री शिंदेंच्या घराच्या बाप्पालाही आजच निरोप देणार. नितीन गडकरी यांनी टोचले राजकारण्यांचे कान. राजकारणी जसं बोलतात तसं करत नाहीत, लोकांना मूर्ख बनवणं सोपं आहे असं राजकारण्यांना वाटतं, गडकरी यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आळंदीत वारकरी पूजनाच्या सोहळ्याला उपस्थिती लावणार. दादा भुसेही असणार सोबत उपस्थित. मराठा आरक्षणासाठी संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे यांचं 6 दिवसांपासून उपोषण. उपोषणकर्त्या तरुणीची प्रकृती खालावली. मुख्यमंत्र्यांपर्यंत मागणी पोहोचवण्याचं प्रशासनाचं आश्वासन. शेतकरी आत्महत्येचा धक्कादायक आकडा समोर. अमरावती विभागात 8 महिन्यात 698 शेतकऱ्यांनी संपवली जीवनयात्रा. रब्बी हंगामातील मार्च महिन्यात 108 शेतकऱ्यांची आत्महत्या. बाप्पांच्या उत्सवापर्यंत राज्यात चांगली जलसंपन्नता. राज्यातल्या धरणांमध्ये 83% पाणी. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी 19% जास्त पाणी. जायकवाडी धरण 100% भरलं.